असं मस्त आज सकाळी वातावरण होतं फ्रेश एकदम, आभाळही नव्हतं, थोडंसं बरं वाटत होतं. खूप दिवस झालं पाऊस चालूच आहे. आता इतका पाऊस झाला आहे ना, खूप कंटाळा आलेला आहे पावसाचा. आज शांत मस्त वाटत होतं सकाळी. खूप दिवस झाले होते धपाट्या बनवल्या नव्हत्या. म्हटलं आता माहेरी आईलाही खूप धपाट्या आवडतात, म्हणजे घरी भैयाला सर्वांनाच. म्हणून म्हटलं आज आपण धपाट्याच बनवून घ्याव्या. धपाट्यासाठी मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि त्याहीपेक्षा अर्धी वाटी बेसनाचं पीठ, त्याच्यामध्ये धने जिरे पूड आणि भरपूर लसूण असं टाकून हे पीठ छान मळून घ्यायचं. आणि खूप दिवस झालं हे धपाट्या मी खाल्ल्याच नव्हत्या, म्हणजे बनवल्या नव्हत्या. आईलाही आवडतात म्हणून बनवायचा आज विचार केला. असं मस्त सर्व मसाले टाकून घ्यायचे, भरपूर हळद आणि लाल तिखट, थोडंसं चवीसाठी मीठ, हे टाकून असं हे करून मिक्स करून घ्यायचे. यामध्ये कांदा कोथिंबीर मी काहीच टाकलेली नाही, म्हणजे तसं आवडतही नाही म्हणून टाकलं नाही. असं पीठ छान सैलसर मळून घ्यायचं, जास्त घट्टही नाही पातळही नाही, म्हणजे आपल्या धपाट्या अशा व्यवस्थित आपल्याला एका सुती कापडावर आता ते थापटून घ्यायचे आहेत. ह्या थापटून धपाट्या खूप दिवस झालं बनवल्याच नव्हत्या, मी लाटूनच बनवते. बनवायचं असेल तर थापटून धपाट्या गावाकडेच बनवतात आणि ते छानही लागतात खूप मस्त. असं सुती कापड खूप ओलं करून घ्यायचं, जेणेकरून धपाटी व्यवस्थित त्याला चिटकूनही बसेल. अशी छान धपाटी थापटून घ्यायची आपण आपल्या बोटांनी व्यवस्थित त्याला जाडसरच ठेवायची, जास्त पातळ नाही. पातळ ठेवल्यानंतर तुटू शकते, म्हणून थोडंसं हाताला पाणी लावून लावून अशी व्यवस्थित छान धपाटी भाजून घ्यायची. थोडेसे 1-2 वेच पाडायचे, म्हणजे कसं वाफ खाली वरून खाली जाऊन व्यवस्थित आपल्या धपाट्या आतून पण खमंग भाजतील. अशा तव्यावरती ते कापड उचलून व्यवस्थित त्याला टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी जसं आपण भाकरीला लावतो तसं त्या कपड्यालाही पाणी लावून ते कपडा असा सोडवून घ्यायचा, म्हणजे पाणी लावल्यानंतर व्यवस्थित कपडा लगेच सुटला जातो, म्हणून वरूनही पाणी लावायचं. याच्यामध्ये आता थोडंसं आपण बाजूनी आणि त्याच्या वेजांमध्ये थोडंसं तेल सोडून द्यायचं, म्हणजे धपाटी व्यवस्थित खालून न चिकटता सुटून जाते. छान मंद आचेवर थोडा वेळ फास्ट गॅसवर भाजायची आणि परत मंद आचेवर भाजून घ्यायची, म्हणजे धपाटी एकदम खमंग भाजली जाते. अशी खमंग कडकच धपाटी मलाही खूप आवडते. ही धपाटीसाठी मी सप्पक डाळ मिरचीचा ठेचा बनवलेला होता याच्यासोबत खाण्यासाठी, आणि मस्त गरम गरम धपाटी खायची. त्याबरोबर मुगाच्या डाळीचं मोकळंही बनवलेलं होतं. असा आजचा आमचा जेवणाचा बेत होता. धन्यवाद. आज थोडा पाऊस थांबला असं वाटलं, पण नाही, लगेच दुपारी बघा किती मोठा पाऊस आला. काय बाप, त्या पावसाचा खरंच खूप कंटाळा आलेला आहे.
तर मुलांनाही आता स्नॅक्स पाहिजे होतं म्हणून त्यांच्यासाठी आता मी झटपट असा चिवडा बनवणार आहे, तोही ऑइल फ्री. त्यात ऑइल टाकणार नाही आणि एकदम सात्विक असा मी आज चिवडा बनवणार होते. तितक्यात आमचं एक पार्सलही आलं होतं. दुपारी मी आणि माझी बहीण बसलो होतो गप्पा मारत. हे पार्सल आलं होतं, वहिनीने मागवलं होतं, काहीतरी ज्वेलरी होती, ते आम्ही ते ओपन करून पाहत होतो मीशोवरून. एकदम स्वस्त आणि मस्त असं हे गळ्यातलं होतं, त्यासोबत कानातलेही होते. खूप छान हे गंठण टाईप होतं आणि दिसायलाही एकदम छान दिसत होतं. लॉंग पण लॉंग आहे, याची डिझाईन किती सुंदर होती. मग मी आता चला सात्विक चिवडा बनवण्यासाठी अगोदर व डाळवा जो असतो आपला तो खमंग भाजून घेतला. डाळवा भाजताना अजिबात तेल वापरलं नाही. भरपूर असा कढीपत्ता टाकणार आहे, त्यामध्ये कढीपत्ताही भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजण्यासाठी मी जवळजवळ फक्त अर्धा चमचाच तेल वापरलं आहे. त्याच शेंगदाणे भाजलेल्या उरलेल्या ह्याच्यामध्येच मी कढीपत्ताही खमंग भाजून घेणार आहे. आता मंद आचेवर कढीपत्ता भाजायचा म्हणजे कढीपत्ता एकदम कुरकुरीत होतो. कढीपत्ता तळायची काहीच गरज नाही. हिरव्या मिरच्याही त्याच तेलामध्ये मी तळून घेते. मला हा चिवडा संपूर्ण चिवडा बनवण्यासाठी फक्त 2 चमचेच तेल मी वापरलेलं होतं. हेच मी कढीपत्त्याचे आता जे क्रिस्पी कढीपत्ता झाला होता त्याला असं हाताने स्मॅश करून घेते, म्हणजे कसं कढीपत्ता मुलं चिवड्यातून साईडला काढणार नाहीत, त्यांच्या पोटात जाईल असं. आणि जे चिवडा क्रश करताना जे कढीपत्ता लागला होता तो चुरमुऱ्यालाही चोळून घेतला. सर्व हाताचा कढीपत्ता माझा चुरमुऱ्यालाच लागला. आता त्याच अर्धा चमचा तेलामध्ये मी जिरं, धने जिरे पूड, हळद आणि मीठ इतकेच मसाले टाकून 2 ते 3 वाट्या मोठ्या वाट्या चुरमुरे टाकते आता त्याच्यामध्ये आणि चुरमुरेही भाजून घेते. खूप दिवस झालं पाऊस आहे म्हणून चुरमुरे थोडेसे नम पडलेले होते. आणि जो आपण तयार मसाला केला होता तोही त्यात टाकून छान खमंग भाजायचं चुरमुऱ्यालाही व्यवस्थित. आणि मस्त असं बाहेर पाऊस आणि आतमध्ये असं गरम गरम छान सात्विक चिवडा मी बनवलेला होता. मुलांनाही दिलं स्नॅक्स म्हणून. मस्त हेल्दी असा हा चिवडा तयार झालेला होता, खूप टेस्टी पण झालेला होता. भावाची तर डिमांड होती की माझ्यासाठी भरपूर असा हा सात्विक चिवडा तू बनवून जा, कारण तो आता सध्या कांदा लसूण काहीच खात नाही आहे. मग त्यासाठी मी बनवून जाणार आहे. ही सात्विक चिवड्याची रेसिपी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.